महाराष्ट्रात सध्या राजकीय वातावरण तापलेलं आहे. महाराष्ट्र काँग्रेसनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. काँग्रेसनं एक व्हिडिओ शेअर करत म्हटलं आहे की महाराष्ट्राचं वाटोळं झालंय याची अजितदादांकडूनच कबुली. या व्हिडिओमध्ये अजित पवार एका व्यक्तीशी बोलताना दिसत आहेत. यामध्ये ते सध्याचे उद्योगधंदे टिकवता येत नसल्याचं आणि नव्यानं काही आणता येत नसल्याचं बोलत असल्याचा दावा काँग्रेसनं केला आहे. काँग्रेसच्या या टीकेमुळे राज्याच्या औद्योगिक धोरणांवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. खरं तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDC राज्यात व्यवसायांसाठी चांगल्या सुविधा पुरवतं. पण गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या औद्योगिक धोरणांवर राजकीय बदल आणि प्रशासकीय अडचणींचा परिणाम झाल्याचं दिसतंय. काँग्रेसने याच मुद्द्यावरून अजित पवारांच्या नेतृत्वाखालील औद्योगिक धोरणांवर नाराजी व्यक्त केली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला म्हणावं तसं यश मिळालं नाही, यावर पक्षात अंतर्गत चर्चा सुरू आहे. त्यामुळे काँग्रेस सध्या संघटनात्मक सुधारणांवर लक्ष केंद्रित करत असल्याचं दिसतंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून यावर राजकीय वर्तुळातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. काँग्रेसने या व्हिडिओद्वारे राज्याच्या विकासाबाबत चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि इतर नेत्यांनाही टॅग करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
सर, गाव एवढा मोठा रस्ता होतो.
धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत ना, पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण थोडं मी पत्र आणले.
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर काही तुम्हाला पडलेलं नाही. बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बारामती.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.